भडगाव तालुक्यात पळासखेडा येथे प्रियकराच्या मदतीने पत्नीने केला पतीचा खून. भडगाव तालुक्यात पळासखेडा गावातील किशोर शिवाजी पाटील वय 45 या इसमाचा खून झाल्याची घटना मार्च 31 रोजी उघडकीस आली आहे. पोलीस पाटील ज्ञानेश्वर गोरखमोरे यांनी पोलीस स्टेशनला लेखी खबर दिल्याने भडगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती. 31 मार्च 2024 रोजी सकाळी 08.34 वाजता दाखल करण्यात आलेला होता. मयत याचे प्रेताची बारकाईने पाहणी करता पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना घातपात झाल्याचा संशय आल्याने वरिष्ठाच्या मार्गदर्शनानुसार तपासासाठी मयत किशोर पाटील याचे वडील शिवाजी पाटील यांना विचारपूस करता त्यांचेकडून माहिती मिळाली की मयत किशोर याची पत्नी व किशोर यांच्यात पैशाच्या देण्यावरून वादावादी होत होती. यावरून त्यांची रितसर फिर्याद नोंदवून भडगाव पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मयताची पत्नी पुष्पा किशोर पाटील हिला विचारपूस करता तिने सांगितले की आळंदी येथील माझ्या ओळखीचे राजेंद्र शेळके महाराज हे माझ्या पतीला उसनवारीने लोकांचे देणे देण्यासाठी पैसे देणार आहे असं बहाणा करून राजेंद्र शेळके यांनी माझ्या पतीला तो मला त्रास देत असल्याने त्याचे गाडीत घालून नेऊन अपघाताचा बनाव करून ठार केले आहे असे सांगितले. यावरून यातील मयताची पत्नी पुष्पा किशोर पाटील हिला ताब्यात घेऊन तांत्रिक पुराव्याचा आधारे यातील आरोपी राजेंद्र गंगाधर शेळके राहणार खेड आळंदी पुणे यास ताब्यात घेण्यात आले. तसेच त्याने गुन्ह्यात वापरलेली 4 चाकी गाडी मारुती सियाज जप्त करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी मजकूर यांना 12 तासाच्या आत ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कामगिरी जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर खड जळगाव, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चाळीसगाव परिमंडळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख चाळीसगाव यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर, पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, संजय काळे, रमण कंडारे, राजेंद्र पाटील वाहन चालक, अनिल रामचंद्र अहिरे, निलेश ब्राह्मणकार, भूषण शेलार, भूषण मोरे, संदीप सोनवणे, संभाजी पाटील चालक यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख करीत आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, भडगाव.